नमस्कार मंडळी, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा, तर एकनाथ शिंदेंना तगडा झटका. शिंदेंचं राजकारण संपणार. नेमकं काय झालंय? शिवसैनिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांसाठी अतिशय दुःखद बातमी. राज्याच्या राजकारणात आताची एक ब्रेकिंग न्यूज थेट येते दिल्लीतून. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघण्या अगोदर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. आपण बघणार आहोत राज्याच्या राजकारणात नेमकं काय झालंय. उद्धव ठाकरे यांना अखेर मिळाला न्याय, परंतु एवढ्या वर्षानंतर जो न्याय मिळणार आहे तो खरंच न्याय आहे का, अशी सुद्धा जोरदार चर्चा आहे. सत्याचा विजय होतो परंतु उशिरा. गेल्या काही दिवसापासून राज्यात जोरदार चर्चा आहे ती म्हणजे ठाकरे ब्रँडची. एकोणीस ते वीस वर्षानंतर दोन ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि भाजपाच्या शिंदे गटाच्या अजित पवारांच्या पायाखालची वाळूच सरकली. राज्याची समीकरणं बदलायला लागली. राज्यातील मोठी शहरे जसं की मुंबई, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर किंवा इतर ज्या ज्या शहरात महानगरपालिका आहेत जसं की ठाणे असेल, नवी मुंबई असेल, अनेक ठिकाणी राजकीय समीकरणं बदलत चालली आहेत. जसं जसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची जी घटिका जवळ येत आहे तसं भाजपाच्या पोटात गोळा आलेला आहे आणि भाजप आता नेमकं कोणतं राजकारण करणार की दोन्ही ठाकरे बंधूंना वेगळं पाडणार. त्यामध्ये राज ठाकरे यांना भेटण्यासाठी भाजपाचे अनेक नेते जात आहेत. त्यामध्ये आशिष शेलार सुद्धा हे काही महिन्यांपूर्वी गेले होते. त्यानंतर प्रसाद लाड किंवा इतर आमदार सुद्धा राज ठाकरे यांचे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जात आहेत. तसेच शिंदे गटाचे उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, हे सुद्धा राज ठाकरेंना भेटण्यासाठी जात आहेत. परंतु दोन ठाकरे बंधूंना वेगळं आता यावेळी होणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मनातूनच मुंबई महानगरपालिका ही मराठी माणसाकडेच असावी यासाठीच दोघे एकत्र आले आहेत. परंतु जर दोघे एकत्र आले तर भाजपासहित शिंदे गटाचं सुद्धा पानिपत या निवडणुकीमध्ये होणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण मुंबईचा जो मराठी माणूस आहे तो पहिल्यापासूनच ठाकरे बंधूंसोबत आहे.
कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची गेल्या तीस वर्षापासून मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे. मराठी माणसासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं काम, त्यानंतर त्यांचाच वारसा उद्धव ठाकरे घेऊन त्यांनी सुद्धा गेल्या वीस ते बावीस वर्षापासून मुंबई महानगरपालिका ज्या निवडणुकीत स्वतः झोकून काम करून प्रत्येक वेळी सत्ता आणली, तशीच सत्ता आता जी भाजपा प्रयत्न करत आहे की मुंबई पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत अमित शहा आणि मोदींना मुंबई पाहिजे आणि त्यासाठी ते काही करतील. परंतु त्या अगोदरच दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत आणि मराठी माणसाचा जो काही मेळावा गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी वरळीमध्ये घेतला त्यावरूनच सिद्ध होतं की मराठी माणूस हा एकत्र आला तर काही अशक्य नाही. त्यामुळेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन पुन्हा एकदा मुंबईत भगवा फडकवणार हे निश्चित. त्या अगोदर भाजपाची जी काही अवस्था एकनाथ शिंदे यांना घेऊन झालेली आहे ती सुद्धा बघण्यालायक आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री तर केलं, अखंड असलेली शिवसेना प्रमुखांची शिवसेना फोडली, परंतु भाजपाला जी मुंबई हवी आहे त्यामध्ये अनेक अडचणी येत आहेत. शिंदेंना मुख्यमंत्री केलं, त्यांना त्यांच्या अनेक शिलेदारांना मंत्री सुद्धा केलं. त्यानंतर पुन्हा विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये सुद्धा भाजपाला चांगलं यश मिळालं. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद हवं होतं, त्यावेळी ते रुसून त्यांच्या दरेगावी गेले, परंतु भाजपाला कळून चुकले की आपण शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि आता त्यांची जी महत्त्वाकांक्षा आहे ती वाढलेली आहे आणि त्यांना आता भाजपाच्या एवढ्या जागा येऊन सुद्धा त्यांच्या स्वतःसाठीच त्यांना मुख्यमंत्री पद पाहिजे. त्यामुळे भाजपाला आता एकनाथ शिंदे नको आहेत, कारण अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देऊन सुद्धा त्यांची भूक भागली नाही. आता भाजपाच्या मुख्यमंत्री पदावर डोळा आहे, त्यामुळे वरिष्ठ भाजपाचे महाराष्ट्रातील असतील किंवा दिल्लीतील असतील ते नेते शिंदेंवरती नाराज आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या या काळात शिंदेंना भाजपा तगडा झटका देण्याच्या तयारीत असताना गेल्या एक महिन्यापूर्वी जेव्हा एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटले त्यावेळी सुद्धा अमित शहा यांनी शिंदेंना चांगलंच झापलं होतं आणि सांगितलं होतं की तुम्हाला मुख्यमंत्री पदाची जी काही महत्त्वाकांक्षा आहे ती आम्ही तुमची पूर्ण केली, परंतु तुम्हाला पुन्हा एकदा जर मुख्यमंत्री पद पाहिजे तर तुम्हाला भाजपामध्ये विलीन व्हावं लागेल. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना भाजपामध्ये विलीन झाल्यानंतरच जे काही मुख्यमंत्री पदाची त्यांची महत्त्वाकांक्षा आहे ती मिळेल, परंतु जर ते विलीन न होता राहिले तर भाजपा त्यांचा पक्ष जसा काही त्यांनी निर्माण केला होता तसाच भाजपा तो शिंदेगट संपवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. कारण निवडणूक आयोगाने जे काही शिंदेंना पक्ष आणि चिन्ह दिलं ते चुकीच्या मार्गाने दिल्याचं अनेक राजकीय तज्ज्ञ असतील किंवा वकील मंडळी सांगत आहेत. कारण निवडणूक आयोगाला चिन्ह देण्याचा जो काही अधिकार आहे, परंतु जो पक्षाचं नाव आहे म्हणजेच शिवसेना हे नाव निवडणूक आयोग कोणालाही देऊ शकत नाही. जे ज्याचं होतं म्हणजेच ठाकरेंचं होतं तर ते ठाकरेंकडेच राहू शकतं. त्यामुळे निवडणूक आयोग एकतर चिन्ह गोठवू शकतं किंवा नवीन चिन्ह देऊ शकतं. परंतु या प्रकरणामध्ये राहुल नार्वेकर जेव्हा विधानसभा सभापती होते त्यावेळी त्यांनी आणि निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेंना पक्षाने चिन्ह देऊन अखंड असलेली शिवसेना फोडून राज्याच्या राजकारणात जी काही खळबळ माजवली होती त्यामुळे हा चुकीचा निर्णय आता येणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या जी काही सुनावणी चालू आहे, मे जूनमध्ये जी सुनावणी झाली त्यामध्ये सुद्धा जे काही अप्रत्यक्षरित्या सुप्रीम कोर्टाने ठाकरेंचाच विजय होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्येच शिंदे सध्या आता ज्या काही चिंतेत आहेत की पक्ष आणि चिन्ह जर निवडणुका व्हायच्या अगोदर गेलं तर त्यांचं राजकारण तर संपेलच, परंतु ते स्वतः नवीन पक्ष काढू शकत नाहीत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात ठाकरेंचा विजय हा निश्चित मानला जातो. कारण गेल्या महिन्यात जी काही एका प्रकरणामध्ये सुनावणी झाली होती की दलबदलू नेते त्यांना तेलंगणाच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने जे दहा आमदार पक्ष बदलून गेले होते आणि आपला गट निर्माण केला होता त्यांना अपात्र ठरवलं होतं, तोच निर्णय घेऊन आता सुप्रीम कोर्ट त्याच निर्णयाचा धागा पकडत सुप्रीम कोर्ट महाराष्ट्रात सुद्धा हा निर्णय देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण जे काही दलबदलू नेते गेल्या तीन ते चार वर्षापूर्वी गुवाहाटीला जाऊन सत्ता बदल करून उद्धव ठाकरेंची जी काही सत्ता होती ती घालवली होती आणि स्वतः मुख्यमंत्री झाले होते. त्यावरूनच सुप्रीम कोर्टाचे सध्याचे मुख्य सरन्यायाधीश आहेत भूषण गवई हे सुद्धा संविधानावर जो काही विश्वास ठेवून महत्त्वाचा निर्णय देऊन शिंदे गट जो काही अस्तित्वात आला आहे तो संपवून टाकतील आणि एकदाचा जो काही निर्णय आहे तो ठाकरेंच्या बाजूने देतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणूनच गेल्या काही दिवसापासून भाजप आणि शिंदे गट यांच्यातील जे काही विळ्या भोपळ्याचं नातं आहे ते आता सर्वांसमोर आलेलं आहे आणि शिंदेंना त्याचा फटका बसत अखेर ठाकरेंना न्याय मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये जी काही सुनावणी होणार आहे त्यामध्ये ठाकरेंना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना शेवटी पक्ष आणि चिन्ह मिळावं का आणि शिंदे गटावर कायमची बंदी यावी का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.